मंडळी, असे म्हणतात की Mahabharat आच्या युद्धानंतर श्रीकृष्णाने द्वारकेवर 36 वर्ष राज्य केले. त्यानंतर त्यांनी देह सोडला. त्यावेळी त्यांचे वय 125 वर्ष होते. खरं तर त्यांच्या मृत्यूमागे दोन शाप आहेत, त्याच्याबद्दल आज जाणून घेऊया. भागवत पुराणात असे सांगितले आहे की एकदा श्रीकृष्णाचा पुत्र सांब याने एक खोडी करण्याचा विचार केला. त्यानुसार सांब हा एका स्त्रीच्या वेशात आपल्या मित्रांसह ऋषींना भेटावयास गेला. स्त्रीच्या वेशात आलेल्या सांबाने ती गर्भवती असल्याचे ऋषींना सांगितले. यदुवंश कुमाराच्या या चेष्टेने संतप्त होऊन ऋषींनी त्याला शाप दिला की तू अशा लोखंडी बाणाला जन्म देशील जो तुझ्या संपूर्ण वंशाचा नाश करेल. हा शाप ऐकून सांब घाबरला आणि त्याने उग्रसेनला सर्व प्रकार सांगितला. शापापासून मुक्ती मिळविण्यासाठी उग्रसेनने सांबला बाणांचे चूर्ण बनवून प्रभास नदीत वाहून देण्यास सांगितले. त्यानंतर सांबाने तसेच केले. यानंतर उग्रसेनेने राज्यात एक आदेश काढला की यादव राज्यात कोणीही कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ अजिबात वापरणार नाही, त्याचे उत्पादन तसेच वितरण देखील करणार नाही. या घटनेनंतर द्वारकेत अनेक अशुभ चिन्हे दिसू लागली, ज्यामध्ये सुदर्शन चक्र, बलरामाचा नांगर आणि श्रीकृष्णाचा शंखरथ नाहीसा झाला. हळूहळू येथे गुन्हे आणि पापही वाढू लागली आणि एक काळ असा आला की सर्व नगरवासी दारूच्या नशेत गुरफटले गेले. ते आपापसात भांडू लागले आणि मरू लागले. अशा रीतीने सर्वजण एकमेकांशी लढत मारले गेले. मंडळी, Mahabharat युद्धाच्या समाप्तीनंतर युधिष्ठिराचा राज्याभिषेक होत असताना कौरवांची माता गांधारी यांनी Mahabharat युद्धासाठी श्रीकृष्णाला दोषी ठरवले होते. 18 दिवस चाललेल्या Mahabharat आच्या युद्धात रक्तपाताशिवाय काहीही साध्य झाले नाही. या युद्धात कौरवांचे संपूर्ण कुळ उद्ध्वस्त झाले. तसेच 5 पांडव वगळता पांडव कुळातील बहुतेक लोक मारले गेले. पण या युद्धामुळे युद्धानंतर आणखी एक राजवंश नष्ट झाला, तो म्हणजे श्रीकृष्णाचा यदुवंश. Mahabharat युद्धाच्या समाप्तीनंतर युधिष्ठिराचा राज्याभिषेक होत असताना कौरवांची माता गांधारी यांनी Mahabharat युद्धासाठी श्रीकृष्णाला दोषी ठरवले आणि कौरव वंशाचा जसा नाश झाला तसा यदुवंशाचाही नाश होईल असा शाप दिला. गांधारीच्या शापामुळे विनाशाची वेळ आल्याने श्रीकृष्ण द्वारकेला परतले आणि यदुवंशाशिवाय प्रयत्न क्षेत्रात आले. Yaduvanshi यांनी सोबत खाद्यपदार्थांची दुकानही आणली होती. श्रीकृष्णाने यदुवंशीयांना ब्राह्मणांना अन्न देऊन मृत्यूची वाट पाहण्याचा आदेश दिला होता. काही दिवसांनी Mahabharat युद्धाची चर्चा सुरू असताना सात्यकी आणि कृतवर्मा यांच्यात वाद झाला. सात्यकीने क्रोधित होऊन कृतवर्माचा शिरच्छेद केला. यामुळे त्यांच्यात युद्ध सुरू झाले आणि ते गटात विभागले गेले आणि एकमेकांना मारण्यास सुरुवात केली. या लढाईत कृष्णाचा मुलगा प्रद्युम्न आणि मित्र सात्यकी यांच्यासह सर्व Yaduvanshi मारले गेले. फक्त बब्रू आणि दारुक जिवंत राहिले. यदुवंशाचा नाश झाल्यावर कृष्णाचा मोठा भाऊ बलराम समुद्रकिनारी बसला आणि परमात्म्यामध्ये एकाग्र झाला.
अशा रीतीने शेषनागाचा अवतार बलरामजी देहत्याग करून आपल्या निवासस्थानी परतले. श्रीकृष्णांचा मृत्यू कसा झाला? युद्धानंतर श्रीकृष्ण 36 वर्षांनी द्वारकेपासून दूर असलेल्या जंगलात गेले. भागवत पुराणात असे सांगितले आहे की एके दिवशी श्रीकृष्ण एका पिंपळाच्या झाडाखाली विश्रांती घेत असताना जरा नावाच्या एका शिकाराने भगवान श्रीकृष्णाला हरिण समजले आणि बाण मारला. त्यानंतर श्रीकृष्णाने आपला देह सोडला आणि ते मरण पावले. मंडळी, खरे तर या बाणामध्ये त्याच लोखंडी बाणाचा एक भाग होता जो उग्रसेनच्या सांगण्यावरून सांबने चूर्ण करून नदीत वाहून दिला होता. अशा प्रकारे ऋषींच्या शापानुसार सर्व यदुवंशीयांचा नाश झाला. गांधारीच्या शापानुसार श्रीकृष्णाचा मृत्यू झाला असे मानले जाते. जेव्हा शिकारी तेथे पोचला आणि कृष्णाला बाण मारलेला पाहून पश्चाताप करू लागला तेव्हा कृष्ण म्हणाले, यात तुझी चूक नाही. त्रेतायुगात मी राम आणि तू बाली होतास. त्यावेळी तू माझ्यामुळे मारला गेला होतास, म्हणूनच तू मला बाण मारलास आणि तुझ्या हातून माझा मृत्यू होईल, असे म्हणत श्रीकृष्णाने प्राण सोडले. तेव्हा ही जागा जंगल होती, पण नंतर कृष्णाने ज्या ठिकाणी प्राण सोडले ते ठिकाण म्हणून ओळखले जाऊ लागले. या ठिकाणचे नाव भालका तीर्थ आहे. हे ठिकाण गुजरातच्या पश्चिम किनाऱ्यावर असलेल्या सौराष्ट्रातील वेरावळमध्ये आहे. भगवान श्रीकृष्णाने ज्या ठिकाणी प्राण सोडला त्या ठिकाणी भालका तीर्थ नावाचे मंदिर बांधण्यात आले आहे. या मंदिरामागे अशी ही कथा आहे की झारा नावाच्या शिकारीच्या बाणाने त्यांचा जीव गेला. त्याने येथे पूजा केली, नंतर येथे मंदिर बांधण्यात आले. श्रीमद भागवतानुसार श्रीकृष्ण आणि बलराम त्यांच्या घरी गेल्याची माहिती त्यांच्या प्रियजनापर्यंत पोचली तेव्हा त्यांनीही या दुःखामध्ये आपला प्राणत्याग केला. देवकी, रोहिणी, वासुदेव, बलरामजींच्या पत्नी, श्रीकृष्णाच्या पटराणी इत्यादी सर्वांनी देह सोडला. यानंतर अर्जुनाने यदुवंशासाठी पिंडदान केले आणि श्राद्धविधी केले. या विधीनंतर अर्जुन यदुवंशातील उरलेल्या लोकांसह इंद्रप्रस्थला परतला. यानंतर श्रीकृष्णाचे निवासस्थान सोडून बाकी Dwarika समुद्रात बुडाली. त्यानंतर सर्व पांडवांनी हिमालयाच्या दिशेने प्रवास सुरू केला. या प्रवासातच पांडवांनी एक एक करून देह सोडला. शेवटी युधिष्ठिर शरीराने स्वर्गात पोचला होता.